नमस्कार, Lokmat डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जनता आपला लोकप्रतिनिधी निवडून देते तो आपले प्रश्न सोडवले जावे, आपले प्रश्न सरकार दरबारी जावे आणि कायदेशीर मार्गाने ते सोडवले जावे यासाठी. पण सध्या सत्तेमध्ये सहभागी असलेल्या शिवसेनेचे एक आमदार संजय गायकवाड यांनी जे कृत्य केलंय त्यामुळे आमदार आपण निवडून का द्यायचे असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेला आहे. सध्या संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओच व्हायरल झाला आहे आणि या व्हिडिओमुळे आणि संजय गायकवाड यांच्या या कृत्यामुळे खुद्द मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, त्यांना नाराजी व्यक्त करावी लागली. एवढंच नाही तर कॅमेरासमोर या दोघांनाही संजय गायकवाड यांना समज द्यावी लागलेली आहे. संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे. ही मारहाण करताना ते बनियन आणि टॉवेलवर होते. त्यांचा एवढा संताप का झाला तर त्यांचं म्हणणं आहे की अन्न हे निकृष्ट दर्जाचं होतं. पण अन्न निकृष्ट दर्जाचं असेल तर आपला प्रश्न मांडताना नेमका तो कुठल्या प्लॅटफॉर्मवर मांडावा, कसा मांडावा आणि तो कसा सोडवून घ्यावा हे आमदार महोदयांना माहीत नाही का? आणि त्यांना जर वैयक्तिक प्रश्न सोडवता येत नसेल तर मग जनतेचे प्रश्न ते कशा मार्गाने सोडवतील, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. याच अनुषंगाने एका आमदाराच्या या वागण्याचा अर्थ काय होतो आणि जेव्हा तो सत्तेतला आमदार असतो तेव्हा त्याचा परिणाम सरकारवर, सरकारच्या प्रतिमेवर काय होतो, या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक आशिष जाधव. सगळ्यात पहिलं तर आमदार संजय गायकवाड यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती?
माझी पहिली प्रतिक्रिया अशी आली की संजय गायकवाड आहे म्हटल्यावर त्यांनी हात उगारला असेल. संजय गायकवाड आहेत म्हणजे त्यांनी अरेरावी करत काही भाष्य केलं असेल. संजय गायकवाड आहेत म्हणजे त्यांनी शिवीगाळ केली असेल. संजय गायकवाड आहेत म्हणजे त्यांचं डोकं गरम आहे आणि त्यांना स्टंट करण्याची फार हौस आहे. तर माझी ही स्वाभाविक मनातल्या मनात पहिली प्रतिक्रिया अशी होती जेव्हा बातमी आली की एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे ज्यामध्ये आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये जाऊन आमदार महोदयांनी मारहाण केलेली आहे. आता मी इतके वर्ष विधिमंडळ वार्तांकन करतोय, मंत्रालय कव्हर करतोय, मला आमदार निवासामध्ये कशा पोझिशन्स आहेत हे सगळं माहिती आहे. म्हणजे मुंबईमध्ये सर्वात जुनं आमदार निवास कुठलं तर मॅजेस्टिक आमदार निवास, जे आपल्या जे पोलीस मुख्यालय आहे ज्याला आपण डी जी ऑफिस म्हणतो, आत्ता श्यामाप्रसाद मुखर्जी चौक आणि तिथेच स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा आता उभारला गेला आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या अलीकडचा चौक, त्या चौकाच्या कोपऱ्यातली इमारत म्हणजे मॅजेस्टिक आमदार निवास, ते एक आहे जे अजूनही सुरू आहे. त्यानंतर त्याच चौकाच्या पलीकडं पोलीस मुख्यालयाच्या बाजूला विस्तारित आमदार निवास आहे, तिथे एक्सटेन्शन आहे आमदार निवासाचं, तेही बऱ्यापैकी जुनं आहे. त्यानंतर आकाशवाणी जिथे आहे त्या लगत मंत्रालयाच्या बॅकसाईडला आकाशवाणी आमदार निवास आहे.
तेही सुरू आहे. आणि त्याचबरोबर नवं आकाश आमदार निवास जे बांधलं गेलं होतं, मनोरा आमदार निवास मंत्रालयाच्या समोर, ते सध्या पाडलेलं आहे. कारण त्याच्या ज्या चार विंग्ज होत्या, निकृष्ट दर्जाचं बांधकाम होतं, गळकं होतं, डागडुजीला खूप खर्च यायचा. आणि मग लक्षात असं आलं की इथे जर का एफ एस आय चांगला मिळाला तर आणखी अद्ययावत असं आमदार निवास आपल्याला याच जागेवरती उभारता येईल, म्हणून आधीचं मनोरा आमदार निवास जमीनदोस्त केलं आणि तिथं आता नवं आमदार निवास हे बांधणं सुरू आहे. आमदार निवासात ज्यांच्या खोल्या होत्या, ज्या आमदारांच्या दोन दोन खोल्या प्रत्येकाला मिळतात, एक आमदार महोदयांसाठी, दुसरं त्यांचे पी ए आणि त्यांचे जे कोणी सहकारी असतील तेही राहू शकतात. तर मनोरा आमदार निवासात जे जे आमदार होते त्यांना आता जेव्हा अधिवेशन काळामध्ये आणि इतरही मुंबईमध्ये जेव्हा ते येतात तेव्हा त्यांचा राहण्याचा खर्च वगैरे कुठल्या तरी हॉटेलमध्ये तसे पर्क्स, भत्ते हे त्यांना दिले जातात. पण आता हे जे आपले आमदार महोदय आहेत, ज्यांची बातमी आपण करतोय, ज्यांच्यावरती चर्चा करतोय, वादग्रस्त आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेचे दोन हजार चोवीसला सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार, केवळ आठशे एक्केचाळीस मतांनीच निवडून आलेले आमदार, हे सांगणं महागरजेचं आहे. कारण त्यांची विक्ट्री मार्जिन यंदा खूप सरप्रायझिंग आहे, ती फार कमी आहे. कसे बसे ते निवडून आलेले आहेत आणि त्यामुळंच ते थोडे चर्चेत राहण्याचा जास्त प्रयत्न करतात की मी कसा तत्पर आहे लोकांच्या प्रश्नांना घेऊन. पण इथे ते वेगवेगळ्या वादांमुळेच जास्त चर्चेत येतात. त्याचा आणि लोकांच्या सोयीसुविधांचा, मतदारसंघातल्या विकास कामांचा काही संबंध नसतो. ते बेताल बडबड, मारहाण करणे, कोणालाही शिवीगाळ करणे, अगदी पोलिसांनाही मनाने ते महामूर्ख आहेत वगैरे, इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. तर सांगायचं हे आहे की हे संजय गायकवाड जे आहेत त्यांची जी खोली क्रमांक एकशे सात आहे आकाशवाणी आमदार निवासातली, ती दोन हजार एकोणीस पासून त्यांच्याकडे आहे. ते दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा आमदार झाले आणि तेव्हापासून ते आकाशवाणी आमदार निवासात खोली क्रमांक एकशे सात मध्ये राहतात. मग जर का आमदार निवासात खोली क्रमांक एकशे सात मध्ये राहतात, रात्री वरण भात निकृष्ट दर्जाचा मिळाला, खास करून डाळीला किंवा वरणाला दुर्गंधी होती, वास होता आणि मग त्यांचा पारा अगदी चढला आहे त्या कपड्यानिशी, म्हणजे अगदी बनियन आणि गमछा म्हणा किंवा टॉवेल म्हणा, तो गुंडाळून ते कॅन्टीनमध्ये आले. त्यांनी जाब विचारला, rada केला, मारहाण केली, बॉक्सर स्टाईलनी ठोसे मारले, अगदी त्या वेटरला खाली पाडून लाताबुक्क्या मारल्या. हे सगळं त्यांनी केलं कशासाठी? तर वरणाला वास आहे. आणि आमदार महोदयांनी जे जेवण त्यांच्या रूमवर बोलावलं होतं त्यामध्ये वर्णाला वास आला आणि ते म्हणले की अशा तुझ्या अनेक तक्रारी आहेत, आज तुला बघूनच घेतो, आणि त्यांनी मारहाण केली. मारहाण करताना आमदार महोदयांचं जे काम नाही ते त्यांनी केलं. ते तर बरं झालं की आमदार महोदय निदान बनियन आणि टॉवेल नेसून तरी आले. आणखी त्यांचा पारा चढल्यावर ते कोणत्या अवतारात आले असते आणि महाराष्ट्राला कसं ओंगाळवानं दर्शन झालं असतं तो भाग वेगळा. एक साधी गोष्ट आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही लोकांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही दोन वेळचे आमदार महोदय आहात. अशा वेळेस एवढी साधन सुचिता आणि नैतिकता तुम्हाला पाहिजे की तुम्ही एखाद्याला जाब विचारायला तुमची खोली सोडून खाली तळमजल्यावरच्या कॅन्टीनमध्ये जेव्हा येता, निदान अंगावरती नीट कपडे नसावेत. आमचा आमदार असा कसा नुसता बनियन आणि टॉवेलवर येतो? मराठी माणसांची लाज शर्मेनं आज खाली गेलेली आहे की आमचा लोकप्रतिनिधी, आमचा आमदार बनियन आणि टॉवेलवरती मारहाण करतो. ज्यांना मारहाण केली आहे तेही बिचारे परप्रांतीय निघाले आहेत, लक्षात घ्या. मग काय मेसेज देशभरात चालला असेल संजय गायकवाड तुमच्यामुळे? बरं झालं तुम्ही बनियन आणि टॉवेलवरती होतात, तुम्ही कसेही येऊ शकला असतात, कारण तुमचं डोकं गरम आहे, माथं भडकतं तुमचं लवकर. तुमच्या मतदारसंघात सगळ्यांना माहिती आहे तुमचा अवतार हा तरी बरा मानायची वेळ आली, बनियन आणि टॉवेल तरी नक्की होतं तुमच्याकडे. सांगायचं असं आहे की तुम्ही तुमच्या पदाला शोभेसं वागलं पाहिजे. नीतिमत्ता, साधन सुचिता, आपला दैनंदिन व्यवहार, लोकांना बोलतो काय, लोकांशी वागतो काय, आपण राहतो कसं, हे तुम्ही जगासमोर नाही सांगायचं तर तुमच्या पी एन आमदार महोदयांना सांगायचं का, ओ साहेब खाली जाताना कपडे घालून जाओ, हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि जाऊन तुम्ही काय केलं? आश सचिन आमदार महोदय संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये जाऊन जो राडा केलाय तो फुल आवाजात ॲम्बियन्सच्या महाराष्ट्राच्या जनतेनं बघितला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
सखाराम इकडे, सखारामला.
डाळ आणली बिल कोणी दिलं? आंबट नाही केली, गंदा वास आहे. कोणी दिली डाळ हे? तुम्ही बोलवता का मी सगळं ठुकून इथं आराम जातो. तुम्ही आमदार खाऊ लोक काय खाऊ घालता तुम्ही? अरे कुत्रे हो. बरोबर काय जरा लोकांना जर खाऊ घालता ना मात्र तुम्ही.
ते बंद करा ते बिल.
हे जाऊ दे रे. पहिलं बरोबर रे. पाणी सोड, हे जहर आहे.
वास घेऊन पाहा ना.
हे आमदार एक खाऊ घालताय जहर आहे.
शूटिंग सुरू.
तुम्हाला काय खाऊ घालतील?
हा.
आमदार साहेबांना असं म्हणजे आम्ही तर काय आमदार साहेब, तुम्हारे को क्या मस्ती है क्या?
अरे मरण ना एखादा माणूस तसा खाल्ल्यावर मला एकदम धंदा येतो.
क्या क्या बोलो आमदार एक जरा संजय गायकवाड आमदार.
जहर खाऊ घालता आम्हाला. कितीचं आहे? तीन दिवसात, चार दिवसाचं. आज पाय कधी नाही छिलायच्या. मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय बोलशील? हराम करा काय खाणार लोकांना? मला असं का होईल? तुम्हाला काय खाऊ घालतील? हा? काय रे? हा? वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय? काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना?
दुसरं काय?
हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि पुढे एंट्री बोलव.
जाऊ दे भाऊ, जाऊ द्या, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या. जा तिकडे, जा जा तुम्ही, जा जा तिकडे. घे ते सोबत घे, पॅकिंग करून आपल्या सोबत. चला भाऊ, चला भाऊ.
चला चला.
सखाराम, लिप बुके करून घे, चला.
आमदार एक जरा संजय गायकवाड आमदार.
जाऊ दे भाऊ, जाऊ दे.
संजय गायकवाड यांच्या मारहाणीमुळे आता पुन्हा एकदा कॅन्टीनमधल्या निकृष्ट अन्नाचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर आलेला आहे.
हे बघ सचिन, आमदार निवासातल्या कॅन्टीनचा मुद्दा हा यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीनं अनेक वेळा निकृष्ट दर्जाचं जेवण किंवा जेवणात काही सापडणे, झुरळ, पाल वगैरे असे विषय झालेले आहेत. मी स्वतः वीस बावीस वर्षामध्ये हे अनुभवलेलं आहे.
बरोबर.
इनफॅक्ट ही जी आकाशवाणी हॉस्टेलची जी कॅन्टीन आहे, इथे पिठलं भाकर चांगलं मिळतं, इथं खरडा चांगला मिळतो, इथे भरीत चांगलं मिळतं, म्हणून सुद्धा बाहेरनं लोक येऊन या कॅन्टीनमध्ये जेवतात. कारण आकाशवाणी भवनाच्या बाजूलाच मंत्रालयाच्या बॅक साईडला हे Akashvani M L A hostel आहे, आमदार निवास, आणि तिथे ग्राउंड फ्लोअरला ही कॅन्टीन आहे. आता निकृष्ट दर्जाचं काही असेल तर ती तक्रार रितसर झाली असती. आमदार महोदयांनी केवळ एका वरणासाठी, तसंही ते जेवण करणार नव्हते हा सगळा प्रकार झाल्यावर, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की एवढी दुर्गंधी होती त्या वरणाला की त्यांना उलटी झाली, त्यांना उलटी झाल्यामुळं तर ते बाहेरही गेले असते जेवायला, पण त्यांनी ज्या पद्धतीनं मारहाण केली, आता माहिती नाही की तो वेटर आहे, बनवणारा आहे, कोणी त्यामध्ये काही भेसळ केली आहे का, काय कसं नाही. बरं, आमदार महोदय तिथे इतरांच्या ताटातलं वरण चव घेऊन बघतात, वास घेऊन बघतात कसं आहे काय. मला असं वाटतं आमदार महोदयांनी कायदाही हातात घेतलाय. आणि दुसरी गोष्ट, नंतर सांगतात की फूड अँड ड्रग्जवाल्यांना बोलवा, ते आधीच तक्रार करू शकले असते किंवा आज अधिवेशनामध्ये त्यांनी औचित्याचा मुद्दा म्हणून हा मुद्दा उपस्थित करायला पाहिजे होता. उलट त्यांनी सर्व आमदार निवासात जेवढा आहे मॅजेस्टिक सुरू आहे आता सध्या, आकाशवाणी आमदार निवास सुरू आहे, विस्तारित आमदार निवास सुरू आहे, असे जे तीन आमदार निवास सुरू आहेत त्या संदर्भातच प्रश्न उपस्थित केला असता तर इतर आमदार मंडळी सुद्धा त्यांच्या होला हो म्हणाली असती की होय, जेवणाची क्वालिटी सुधारणं फार गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगतो, जे विस्तारित आमदार निवास आहे पोलीस मुख्यालयाच्या बाजूचं, जे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळ्याचा चौक झालाय तो श्यामाप्रसाद मुखर्जी चौक, तिथलं जे कॅन्टीन आहे ते तर पब्लिकसाठी ओपन आहे. म्हणजे गेटवे ऑफ इंडियाला जे पर्यटक म्हणून येतात किंवा छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय जे आहे तिथे जे पर्यटक येतात किंवा मुंबईत जे पर्यटक येतात, बाहेरचा माणूस येतो, ते सर्रास त्या विस्तारित आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये जेवायला जातात, इतकं ते चालतं. हे नोन फॅक्ट आहे, मुंबईतल्या जे वावरतात त्या सर्वांना माहिती आहे. मग आता आमदार निवासांचं काय चुकलं? आमदार निवासांचं आमदारांचं असं चुकलं की एक तर ज्या आमदार निवासात ते राहतात तिथल्या कॅन्टीनचं जेवण ते आजच जेवलेत का?
यापूर्वी ते जेवले नाहीत का? दोन हजार एकोणीस पासून ते इथे राहतात, त्यांना आजच निकृष्ट दर्जाचं जेवण आहे हे कळलं, आजच त्यांना फूड अँड ड्रग्जवाल्याला बोलवा आणि यांना काय ते अटक करा किंवा कारवाई करा म्हणतायत. आमदारांनी त्यांचा पारा चढला, राग अनावर झाला, त्यांनी ठोसे मारले आणि त्यांची देह यष्टी बघितल्यावरती ते पैलवान असावेत, कारण एकदम बलदंड आहेत, ढेरी आहे थोडी पण बलदंड आहेत. त्यांनी बॉक्सिंग स्टाईल, बॉक्सरप्रमाणे ठोसे मारले, त्याला खाली पाडलं, त्याला शिव्या पण घातल्या, म्हणजे अर्वाच्य शब्दात शिव्या घातल्या आहेत, त्या ऐकले पण असतील प्रेक्षकांनी. सांगायचं हे आहे की आमदारांची नैतिकता, साधन सुचिता, त्यांचा सार्वजनिक व्यवहार या विषयावरती आमदार संजय गायकवाड यांना दहा पैकी शून्य मार्क. ही काय आजची घटना नाहीये. यापूर्वी संजय गायकवाड अनेक वेळा चर्चेत आले, म्हणजे त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या आमदार निधीतनं निकृष्ट दर्जाची कामं होतात अशा तक्रारी आलेल्या आहेत. तेव्हा त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांनी यांना चोप द्यावा का की तुम्ही तुमच्या आमदार निधीतनं निकृष्ट दर्जाची कामं करता? तक्रारी आहेत, आरोप झालेले आहेत, मग त्यांनी असंच करावं का? त्यांनी कायदा आमदारांच्या विरोधात हाती घ्यावा का? असे प्रश्न उपस्थित होतात. मार्च दोन हजार चोवीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मिरवणुकीत एका तरुणाला बेदम मारहाण केली. कशी केली? तो तरुण मध्ये आला, त्यांनी पोलिसांचीच काठी घेतली तिथे बंदोबस्तात असलेल्या, आणि त्या काठीनंच त्या तरुणाला बेदम मारहाण केली. तिथं गुन्हा दाखल होत नव्हता, तक्रार घेतली जात नव्हती. नंतर तो गुन्हा दाखल झाला, प्रकरण जैसे थे, मार्च दोन हजार चोवीस. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये विरोधी पक्ष नेते देशाचे काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांना उद्देशून ते असं म्हणाले, जो कोणी राहुल गांधींची जीप छाटून आणेल त्याला मी अकरा लाखाचं बक्षीस देईन. मग काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी, राज्यातल्या नेत्यांनी गुन्हा दाखल केला. तिथं त्यांनी नंतर दिलगिरी व्यक्त केली की बाबा चुकलं माझं, पण राहुल गांधींची जीप जो छाटेल त्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस देऊ, असं वादग्रस्त विधान सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये आमदार संजय गायकवाड यांनी केलं. त्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीस याच वर्षी एप्रिल महिन्यामध्ये पोलिसांच्या विरोधातच त्यांनी बदनामीकारक आक्षेपार्ह विधान केलं. काय म्हणाले? महाराष्ट्र पोलिसांचे खाते हे जगातील सर्वाधिक अकार्यक्षम खाते आहे म्हणले. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री आणि संजय गायकवाड यांच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांना सांगितलं की ते संजय गायकवाड फार बेताल बोलतायत, पोलिसांवरच घसरलेले आहेत, त्यांना समज द्या, आणि त्यांनी समज दिली. पण काय म्हणाले? महाराष्ट्राचे पोलीस हे जगातले सर्वाधिक अकार्यक्षम आहेत. इति आमदार संजय गायकवाड, बुलढाण्याचे आमदार, शिंदे सेनेचे. एवढंच नाही, आत्ता जुलै महिन्यामध्येच छत्रपती संभाजी महाराज आणि इतर महापुरुषांच्या संदर्भात बोलताना सहज बोलून गेले, ते काय मूर्ख होते काय? लोक म्हणले अरे महापुरुषांच्या संदर्भात बोलताना सुद्धा ते काय मूर्ख होते का असं म्हणताय. म्हणजे यांच्या जिभेला लगाम नाही, यांच्या हातावरती यांचं कंट्रोल नाहीये, म्हणजे ज्या पद्धतीने ठोसे मारले. आणि मग याला लोक माज म्हणतात. हा माज आहे का? हा सत्तेचा माज आहे का? हा आमदारकीचा माज आहे का? तर त्याचं स्पष्टीकरण आज त्यांनी दिलंय त्यांच्या पद्धतीने. सांगायचं हे आहे की आमदार महोदय, जर का तुम्हाला वरण भात तुम्ही मागवलाय, ती डाळ जी आहे तिला वास होता, ती निकृष्ट दर्जाची होती, तुम्ही तक्रार करायला पाहिजे होती. तुम्ही त्या काउंटरवर बसलेल्या मॅनेजरला काही बोलत नाही आहात, ज्यांना आणली त्याला पकडताय. तुम्हाला तरी माहिती आहे का? तुम्हाला चौकशी करण्याचे अधिकार का दिले, कोणी दिले? तुम्ही ज्याला मारहाण केली आहे त्याची त्यात काही चूक आहे का हे तुम्ही आधी तपासलं का? तुम्ही हे काहीच केलं नाही, तुम्ही फक्त हात उगारला का? तर तुम्ही आमदार आहात. सांगायचं तात्पर्य असं आहे की आमदार निवासामध्ये असे राडे यापूर्वी सुद्धा झाले, यापेक्षा जास्त गंभीर राडे झाले. पण अशा पद्धतीनं आमदार महोदयांनी एका वेटरला इतकं मारहाण करणे आणि वरून पुन्हा असंच करीन असं सांगणे हे तर फारच झालेलं आहे. आणि म्हणून मग आता सरकारची अडचण झाली आहे, त्यांचं निलंबन करा अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी केलेली आहे. त्यावरती मुख्यमंत्र्यांना बोलावं लागलेलं आहे. एकनाथ शिंदेंना सुद्धा नाईलाज म्हणून त्यांना आम्ही समज देऊ सांगावं लागलंय, कारण सरकारचीच नाचक्की झाली. महायुतीचे आमदार या न त्या निमित्तानं अडचणीत येत आहेत. संजय शिरसाट अशाच पद्धतीनं अडचणीत आले. त्यांच्या मुलानं विट्स हॉटेल जे छत्रपती संभाजीनगरमधलं होतं त्या लिलावात भाग घेतला, नंतर ते मागे घेतलं. Office of profit conflict of interest होतोय, उद्या आपलं मंत्रिपदच जाईल, मग त्यातनं ते बाहेर पडले. पण मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चौकशी लावली आणि ते आता इथंही म्हणतात की इथं पण चौकशी करू. म्हणजे या अधिवेशनामध्ये संजय शिरसाट यांच्यानंतर संजय गायकवाड शिंदे सेनेचे पहिले मंत्री आणि आता हे आमदार अडचणीत आले आहेत. बरं, यांना काहीच वाटत नाही आपण असं काही वागलंच. म्हणजे संजय गायकवाड यांना काहीही वाटत नाही की आपण कसं वागलो, काय वागलो. उलट त्यांची अरेरावीची भाषा, मगरुरीची भाषा ही नित्याची आहे. त्यांच्या मतदारसंघात तुम्ही कोणालाही विचारा, ते म्हणले ते तसेच आहेत. बरं, पण तसेच आहेत म्हणून काय सोडून द्यायचं काय? वळू आहेत काय? काही करू देत त्यांना.
बरोबर, अगदी बरोबर आहे. आणि म्हणूनच त्यांच्या या वागण्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नेमकं काय उत्तर द्यावं लागलं, कशी सारवासारव करायला लागली ते बघूया.
एक आमदार बनियन आणि लुंगीवर कॅन्टीनमध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय. त्याला निलंबित करा, बडतर्फ करा, काय करायचं ते करा, पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावह नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा, प्रतिमा कुठेतरी कमी होते. तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं, परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे. आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
निवासात त्याबद्दल काय प्रतिक्रिया असेल?
खरं म्हणजे आमदार निवासामध्ये काही निकृष्ट दर्जाचं जेवण किंवा जे खराब झालेलं जेवण, त्याच्यामुळे लोकांनाही, फक्त आमदाराला नाही, इतरही लोकांना त्रास होऊ शकतो. आणि त्यामुळे जेव्हा ते आम संजय गायकवाड जेवणासाठी गेले त्यावेळेस त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं जेवण बघून ते खाल्ल्यामुळे मला ते म्हणजे मी बघितलं तुमच्या त्याच्यामध्ये की खाल्ल्यामुळे त्यांना उलटी वांती झाली आणि अशामुळे ते त्यांनी त्या ह्याच्यामध्ये रागाच्या भरामध्ये ते कृत्य केलं. परंतु आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे, कायदेशीर कार्यवाही आहे ती आपल्याला करायची, आपल्याकडे अधिकार आहे. त्यामुळे असं कुणालाही मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी संजय गायकवाड यांना समज दिलेली आहे.
Sir, Hindi Hindi.
आपल्या आपल्यासोबत आमदार संजय गायकवाड आहेत. आपल्यासोबत आमदार संजय गायकवाड आहेत. सर, आज खानावळीतील म्हणजे कालचा प्रकार आहे, खानावळीतील एका कर्मचाऱ्याला तुम्ही मारहाण केली, नेमकं काय प्रकरण होतं?
कर्मचाऱ्यांनी मॅनेजरला मारलं.
नेमकं काय झालं होतं?
आता मला जहरीलं जेवण त्यांनी दिलं, त्याच्यामुळे ती रिॲक्शन होती.
नेमकं काय जेवायला मागवलं होतं?
मी वरण भात पोळी.
पण हे मारणं योग्य वाटलं आपल्याला?
मला वाटतं माझे सगळे प्रयत्न संपले होते, हा शेवटचा प्रयत्न होता.
पण सर, काय नेमकं जेवण आपण आणलंय का? आपण दाखवू शकता का काय आपण?
दाखव ना, दाखवतो ना.
पण पण ज्या पद्धतीने ही मारहाण करण्यात आली, अमानुष मारहाण सांगण्यात येते, आपलं आपलं ह्या संदर्भात काय स्पष्टीकरण असणार आहे? आपण जे केलेलं कृत्य आहे त्याला आपण योग्यच मानत आहात की कुठेतरी आपल्याला वाटतं की चुकीचं आहे?
मी केलेला माझ्यासाठी तर हा जस्टिस आहे.
आपल्या बरोबर शिवसेनेचे सर एक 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 प्लीज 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 एक शेवट, एक शेवट.
पण या संदर्भात या संदर्भात या संदर्भात या संदर्भात अधिक संवाद आपण कोणाशी, मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी साधणार आहात का?
अरे बस ना भाई.
मी विधानसभा अध्यक्ष समोर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन करता त्यांनी परवानगी दिली तर हा मुद्दा मांडणार आहे.
संजय सर संजय सर जर आपण जर आपण पाहिलं मराठी अमराठी वाद जो आहे तो कुठेतरी पेटत चालला आणि त्यामध्येच ही मारहाण झाली, कुठेतरी वाद चिघळू शकतो ह्याची भीती आहे?
सर सर एक
मी ज्यांना मारायला, ज्यांना मी हा जा विचारला त्यांच्या कपाळावर काही मराठी मराठी लिहिलेलं नव्हतं. ते चुकलेत, त्यांना उत्तर भेटलं.
सर एक एक
नक्कीच आपल्यासोबत आमदार संजय गायकवाड होते. कालच त्यांच्या माध्यमातून एका खानावळीतील म्हणजेच आमदार निवास आमदार निवासचं जी खानावळ आहे त्या खानावळीत काम करणाऱ्या मॅनेजरला कुठेतरी सांगण्यात आलं होतं, कर्मचाऱ्याला मारहाण झाली, परंतु त्यांनी स्पष्टीकरण दिलंय तिथे जो काम करत होता मॅनेजर त्याच्यावरती जे आहे ते त्यांनी हात उभारलेला आहे. नेमकं त्याचं प्रकरण असं होतं की त्यांनी जेवायला मागितलं आणि ते जेवण त्यांना कुठेतरी शिळं दिलं आणि नासकं जेवण होतं आणि त्याचमुळे त्यांच्या कुठेतरी जीवाला याचा धोका बसू शकत होता, त्यामुळे ही मारहाण जी आहे ती करण्यात आलेली आहे.
आमदार संजय गायकवाड यांना आमचा रिपोर्टर आदित्य जाधव नडला, पण तो त्यांना प्रश्न विचारले. त्यांना संजय गायकवाड हे पळ काढत होते, त्यांना बोलायची इच्छा नव्हती, पण आदित्य जाधवांनी त्याला बोलतं केलंय आमदारांना. विषय असा आहे की आमदारांचं काय चुकलं? निकृष्ट जेवण जर का कोणी दिलं तर ते का खायचं? बिलकुल निकृष्ट जेवण खायचं नाही. जर का आमदार निवासामध्ये जी कॅन्टीन आहे तिथं निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असेल तर नक्कीच तक्रार केली पाहिजे. फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशननी तिथं कारवाई केली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. इथे झाला प्रकार काय तो समजून घ्या. आमदार त्यांच्या खोली क्रमांक एकशे सात मध्ये होते. त्यांनी कॅन्टीनमधून ऑर्डर देऊन जेवण मागवलं. ते किती वाजता मागवलं, ते आल्यावरती त्यांनी किती वाजता उघडलं आणि मग उघडल्यावरती त्यांना वास आला, मग ते आहे त्याच अवतारात बनियन आणि टॉवेलवरती खाली आले. खाली येऊन हे कोणी दिलं मला आणून, त्याला मारहाण केली. त्यांनी तिथं विचारलं असतं, त्या कॅन्टीनचा जो कोण मॅनेजर आहे त्यालाच विचारलं असतं, हे काय रे असलं कसलं जेवण देतो. पण आमदार महोदयांची बुद्धी बघा कशी आहे, ज्यांनी आणलं त्याला पकडलं, ज्यांनी बनवलं की जो तिथं केअर अँड टेकर आहे, तो मॅनेजर बसलेला आहे गल्ल्यावरती, त्याला नाही पकडलं. कोणी आणलं रे, कोणी आणलं रे, कोणी आणलं रे? म्हणजे यांना तिथे राडा करायचा होता. राग तर त्यांनी काढलाच, ज्याला वराडी भाषेमध्ये भडास काढणे म्हणते तेही त्यांनी केलंय. म्हणजे ठोसे बिसे लगावले, त्यांचे हात शिवशिवतात बरं मारहाण करण्यासाठी, अशी त्यांची ख्याती आहे. आणि त्यांनी बिलकुल बॉक्सर टाईप पंच मारलेले आहेत. पण आमदार हे विसरले की ते लोकांमधून निवडून आलेले विधानसभेचे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी हा जो असतो तो सर्व लोकांचं प्रतिनिधित्व करतो. अशा वेळेस तुम्हीच जर का अशा पद्धतीनं वागाल, कायदा हातात घ्याल, तर मग लोकांनी आदर्श म्हणून कोणाकडे बघायचं? म्हणजे चौकशी होईल. आमदार महोदयांसाठी हे नित्याच आहे. म्हणजे त्यांची जी प्रकरणं मी सांगितली त्यांना काहीही वाटणार नाही. आत्ता सुद्धा ते आदित्य जाधव जो आमचा रिपोर्टर आहे त्याच्याशी बोलताना जसं काही त्यांना आता शौर्य पदकच मिळणार आहेत विधानसभेच्या सभागृहात गेल्यानंतर, अशा आविर्भावात बोललेत. त्यांना काय वाटेल असं मला वाटत नाही, ते सुधारतील असंही वाटत नाही.
अगदी बरोबर आहे, पण त्यांच्यामुळे, ते सत्तेतले आमदार असल्यामुळे सरकारची प्रतिमेला कुठेतरी धक्का बसतोय हे मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना जाणवलं, म्हणून त्यांना सगळ्यांसमोर समज द्यावी लागली आहे. इथून तरी पुढे आमदार असं वागणार नाहीत अशी अपेक्षा करूया आणि जनतेच्या प्रश्नांवर ते भांडताना दिसतील अशी अपेक्षा करूया. याचे अपडेट्स आणि या सरकार बातम्यांचं विश्लेषण आम्ही करत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Lokmat डॉट कॉम.